शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या हरभरा पिकाची तिथं पेरणी चालू आहे किंवा झालेली आहे आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा जो हरभरा आहे 45-50 दिवसाच्या आसपास गेलेला आहे. परंतु समाधानकारक आपल्या हरभरा पिकाची भरपूर सारे शेतकरी सांगत आहेत की वाढ झालेली नाही. जो आपला हरभरा आहे तर तो 50 दिवस होऊन सुद्धा आपल्या हरभऱ्याला तिथं फुलधारणा झालेली नाही किंवा फुटवा म्हणावं तसं झालेलं नाही. तर याच्यासाठी नेमकं काय करणं गरजेचं, एक जबरदस्त फवारणी मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडला, रिझल्ट आला तरच मला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला कधीच विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, अशा टायमाला आपल्याला एक विद्राव्य खताची फवारणी घ्यायची आहे आणि जबरदस्त तुम्ही याच्यासोबत कोणतंही अळीनाशक, कोणतंही टॉनिकसुद्धा जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून जास्तीत जास्त फुटवा, फ्लावरिंग, त्याच्यासोबतच अळी नियंत्रणसुद्धा झालेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, जो काही हरभरा आहे तर तो तणावामध्ये गेलेला आहे, स्ट्रेसमध्ये गेलेला आहे. याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खत वापरायचं आहे. विद्राव्य खतामध्ये स्पेशली तुम्ही नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित काही विद्राव्य खताचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये आदास्का कंपनीचं एक जबरदस्त विद्राव्य खत उपलब्ध आहे, तर ते म्हणजे 21 21 21 या विद्राव्य खताचा प्रति एकरासाठी 500 मिली तुम्ही फवारणीमध्ये वापर करू शकता. प्रति 15 लिटरचा 20 लिटरचा जर पंप असेल तर 50 ते 60 मिली एका पंपासाठी हे जे काही नॅनो टेक्नॉलॉजीवर औषध उपलब्ध आहे तर याचा वापर करा. किंवा शेतकरी मित्रांनो, 1 1 19 19 19 19 या विद्राव्य खताचा सुद्धा जर तुमच्या तिकडे हे औषध उपलब्ध नसेल 21 21 तर तुम्ही 19 19 या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करू शकता. प्रति एकरासाठी आपल्याला 1 किलो 19 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, ज्याचं 15 लिटरच्या पंपसाठी जे काही प्रमाण असणार आहे तर ते फक्त आपल्याला 80 ते 100 ग्रॅम आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये मी जे दोन्ही विद्राव्य खतं सांगितले ते तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कोणत्याही टॉनिकसोबत आपल्या हरभरा पिकावरती सध्याच्या काळात फवारणीमध्ये वापरू शकता. जबरदस्त फुटवा, जबरदस्त वाढ, जबरदस्त फ्लावरिंग या विद्राव्य खतामध्ये मुळे तुमच्या हरभरा पिकाची झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटलाय, व्हिडिओ आवडलाय का? व्हिडिओ आवडला असला तरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.